आज आपण जर्मनमध्ये आणीबाणीच्या परिस्थितीत मदत कशी मागायची ते शिकणार आहोत. जर तुम्ही अडचणीत असाल तर Ich brauche Hilfe असे म्हणा. Ich brauche Hilfe हा वाक्प्रचार अतिशय महत्त्वाचा आहे. अधिक विनम्रपणे मदत मागण्यासाठी Bitte helfen Sie mir हा वाक्प्रचार वापरा. Bitte helfen Sie mir, ich bin verloren. कृपया मला मदत करा, मी हरलो आहे. जर तुम्हाला दुखापत झाली असेल तर Ich bin verletzt असे म्हणा. Ich bin verletzt, ich brauche einen Arzt. मी जखमी आहे, मला डॉक्टरची गरज आहे. तातडीने वैद्यकीय मदत मिळवण्यासाठी Rufen Sie einen Arzt हा वाक्प्रचार वापरा. Bitte rufen Sie einen Arzt. कृपया एक डॉक्टर बोलावा. जर तुम्हाला पोलिसांची गरज असेल तर Rufen Sie die Polizei असे म्हणा. Rufen Sie die Polizei. आता तुम्ही जर्मनीमध्ये आणीबाणीच्या परिस्थितीत मदत मागू शकता. अधिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.